मिरज पूर्व भागातील एका बड्या वस्त्रनिकेतनवर शासकीय यंत्रणेनं मारलेल्या धाडीचं पुढे काय झालं, असा प्रश्न या व्यवसायातील उद्योजक विचारत असून सर्वसामान्य उद्योजक विक्रेत्यांना डबघाईला आणणाऱ्या या वस्त्रनिकेतनच्या कारवाईला केराची टोपली दाखवण्यात आली आहे काय, असा संशयही या क्षेत्रातील व्यावसायिकांच्या मनामध्ये निर्माण झालाय. मिरज पूर्व भागातील कपड्याच्या व्यवसायात स्वतःचा डंका पिटणाऱ्या एका वस्त्रनिकेतनवर ऐन दिवाळीच्या कालावधीत सरकारी यंत्रणेनं छापेमारी केली होती. ही छापेमारी शासनाचा कर बुडवल्याप्रकरणी जीएसटी व आयकर विभागाकडून करण्यात आल्याची चर्चा होती. मात्र ही कारवाई अवघ्या काही दिवसात गुंडाळल्यानंतर पुन्हा आहे त्या जोशात हे वस्त्रनिकेतन चालूच आहे. त्यातून खरोखरच शासनाला महसूल मिळतो का, याबाबत या क्षेत्रातील अन्य व्यावसायिकांकडून शंका उपस्थित केली जाते. कारण गावोगावी कर भरून हा व्यवसाय करणारे छोटे मोठे कापड व्यावसायिक या होलसेल धंदा करणाऱ्या वस्त्रनिकेतनमुळे अक्षरशः कंगाल झाले. त्यामुळे काही दिवसांपूर्वी ऐन सणासुदीच्या काळात या वस्त्रनिकेतनवर कारवाई झाल्याने कापड व्यवसायातील व्यावसायिकांनी या कारवाईबाबत समाधान व्यक्त केले होते. मात्र या कारवाईचं पुढे काय झालं, असा अजूनही यक्ष प्रश्न या उद्योगातील व्यावसायिकांपुढे आहे. कारण ही कारवाई ईडी प्रमाणे मॅनेज होऊन गुंडाळण्यात आली आहे का, अशी शंका जाणकारांकडून व्यक्त करण्यात येत आहे.